या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्य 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 नमो नमः. भारत जननी एक हृदय हो, एक और स्वस्थ राष्ट्र का चिंतन मन में, कोटि कोटि जनता की जय हो. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सुखदेव चिंचोलीकर सर, अन्सारी सर आणि सर्वच पदाधिकारी सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित आणि इथे उपस्थित या परंडा पंचक्रोशीतील सर्व सुज्ञ सुजान सुविद्य अशा माझ्या माता भगिनी आणि माझ्या राष्ट्रबंधू आणि भगिनींनो, आजचा खरोखर जो विचार केला तर हा एक भव्य दिव्य असा संस्कार सोहळा आहे असं मी म्हणेन. कारण चौदावा वार्षिक जो काही सर्वसाधारण सभा म्हणण्यापेक्षा स्नेह मेळावा जो आपला आहे, तर त्यामध्ये या पंचक्रोशीतील सर्वच माता भगिनी ते उपस्थित झालेले आहेत आणि उपजिल्हा रुग्णालय परंडा यातर्फे आज मी आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. लक्षात घ्या की आज हे पाहिल्यानंतर मागच्याही वेळेस मी होतो, पण मागच्या वेळेस एक तीस चाळीस टक्के महिला असतील, पण आज हे जे सगळं सभागृह भरलेलं आहे तर नक्कीच मला असं वाटतं की पुढच्या वेळेस आपल्याला कोटला मैदानावर एखादा मंडप मारावा लागेल की काय अशी अवस्था निर्माण झालेली आहे. आणि खरोखर हे सर्व श्रेय हे आपल्या जे काही तन मन धन अर्पून आम्ही समर्पितपणे सेवा करतात आणि ज्योत से ज्योत लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो अशा पद्धतीने मा मला जे ठाऊक आहे ते इतरांना सांगायचं आणि मी जे सक्षम झालेले आहे की जे आरोग्य शिक्षण मिळालं असेल किंवा आर्थिक शिक्षण मिळालं असेल किंवा विविध प्रकारचे स्किल डेव्हलपमेंट जे एकत्र येऊन झालेलं आहे तर ते इतरांनाही लाभ मिळावा म्हणून प्रत्येकजण एक पाच पाच स्त्रिया यामध्ये आणण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांनासुद्धा आत्मनिर्भर बनवण्याचा जे प्रयत्न करतात ते खरोखर एक महत्त्वाची बाब आहे. यात मला सांगायचं असं आहे की एखादा जर मनुष्य किंवा मुलगा शिकला तर तो स्वतः शिकतो, पण एक महिला जर सक्षम झाली आणि ती जर शिकली मुलगी तर ती स्वतःच्या घराला आणि दोन्ही घराला, सासरा आणि माहेरच्या घराला ती प्रज्वलित करते. म्हणूनच आपली भारतीय संस्कृती महिलांना अतिशय मानाचं स्थान दिलेलं आहे. तिला मांगल्य, देवी, स्त्री अशा स्त्री अशा प्रकारच्या उच्चाराने ती संबोधते. म्हणून न मातु परदैवतम अशा पद्धतीने आणि त्याबरोबर यत्र नार्यस्तु पूज्यंती रमयंती तत्र देवता या पद्धतीने आपली भारतीय संस्कृती म्हटली आहे. त्यानंतर स्वातंत्र्योत्तर काळात सधी नंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा महिलांना तेवढंच मान देत विशेषतः जे काही फंडामेंटल ड्युटीज, फंडामेंटल राईट्स आणि त्यानंतर डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीजमध्ये सुद्धा खूप महत्त्वाचं स्थान देऊन त्यांना एक उच्च दर्जा देण्याचा हा प्रयत्न केला. ही आपली भारतीय संस्कृती आहे. त्याचबरोबर आपण सगळ्यांनी सुरुवातीला कार्यक्रमाच्या जे काही चारी महापुरुष जे आहेत, महा जे काही महान व्यक्तिमत्व आहे त्यांचं जे केलं म्हणजे जे आपल्याला स्वराज्य मिळाले ते सुद्धा छत्रपती शिवरायाने जरी केलं असेल पण हे देखणं स्वप्न जे पाहिलं होतं तर ते म्हणजे मा जिजाऊने. तर अशा पद्धतीने आपण जे आज पाहतो आहोत की आज उपजिल्हा रुग्णालय परंडामध्ये सुद्धा विशेषतः स्त्रियांसाठी आदरयुक्त सेवा दिली जाते आणि विनयशीलतेने सेवा दिली जाते.
आज आपण पाहतो आहोत की जर आपण उपजिल्हा रुग्णालय परंडामध्ये जर पाहिलं तर बाळ जन्मल्यानंतर पहिल्या दिवशीपासून झिरो पोलिओपासून ते अगदी मृत्यूशय्येवर पडलेल्या व्यक्तीपर्यंत सगळ्या प्रकारच्या योजना त्यामध्ये आहेत. तर जन्मल्यानंतर बाळाला एक ते पाच वर्षापर्यंत विविध प्रकारचे मोफत लसीकरण दिलं जातं. जन्मल्याबरोबर झिरो पोलिओ आणि त्यानंतर जे काही T T sorry B C जीची लस दिली जाते. त्याच्यानंतर जे काही पाच वर्षापर्यंत लागणारे आहेत, बाहेर अक्षरशः आपल्याला तीन तीन हजार रुपयाला मिळणारे जे काही पॅन्टावॅक वगैरे बाकी वॅक्सिन्स आहेत ते सुद्धा आपल्याला मोफत आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये उपलब्ध झालेले आहेत. त्यानंतर पुढे पाच वर्षाच्या जर पुढे पाहिलं बारा वर्षापर्यंत तर कुपोषित बालक जे काय आहेत, कुपोषित बालक आहेत किंवा जे ओबेसिटी आजकाल वाढत आहे किंवा त्यांच्या जे काही समस्या आहेत त्यावर सुद्धा विशेष आपल्याला उपजिल्हा रुग्णालय परंडामध्ये आपल्याला मार्गदर्शन मिळतं. त्यानंतर बारा वर्षाच्या पुढं आज आमच्याबरोबर जे काही आमचे सहकारी अमोल वांबुरकर सर इथं आलेले आहेत, तर त्यांच्या विभागामध्ये सुद्धा किशोर मुला मुलींवर विशेष उपचार दिला जातो. कारण प्रौढ अवस्थेमध्ये ज्यावेळेस किशोरवयीन मुलं मुली असतात त्यांच्या शरीरामध्ये बरेचसे बदल घडत असतात. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे तारुण्यामध्ये पदार्पण करत असताना अशा काही समस्या येतात, अशा काही गोष्टी असतात की ते स्वतःच्या आईवडिलांना म्हणा मित्रमैत्रिणींना विचारत नाहीत किंवा त्यांच्यामध्ये एक प्रकारचं गूढ असतं, ते विचारत असताना काहीतरी चुकीच्या गोष्टी कानावर पडत असतात. तर त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते जे किशोर वयीन मुलामुलींसाठी एक सेपरेट डिपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये ते आले, जे काही त्यांचे प्रश्न असतील ते विचारतील आणि त्याचं उत्तर मिळेल आणि त्यांचं जे काही आहे नाव गाव सगळं कॉन्फिडेन्शियल ठेवलं जातं, कोणाला कळवलं जात नाही. त्याच्यानंतर विशेषतः मातृत्व जे काही जे एस के वाय किंवा जे आपण म्हणतो की जननी सुरक्षा योजना, त्यानंतर जननी शिशु योजना, यामध्ये सुद्धा जर माता डिलिव्हरी झाली तर तिला जाग्यावर सातशे रुपये मिळतात. त्यानंतर सिझेरियन सेक्शन झालं तर त्या बालकासाठी आणि त्यासाठी त्यांना दीड हजार रुपये मिळतात. पण जर एक प्रधानमंत्री मातृत्व सन्मान योजना म्हणून आपल्या उपजिल्हा रुग्णालय परंडामध्ये राबवली जाते, त्यामध्ये पूर्ण त्या मातेला गर्भधारणा झाल्यापासून डिलिव्हरी झाल्यानंतर एक सहा हजार रुपये तिच्या खात्यावर जमा केले जातात. हे कशा पद्धतीने, तर पहिले दीडशे दिवसामध्ये मात्र त्यांना आर सी एच पोर्टलवर तिचं नाव नोंदणी आपल्याला करावी लागते. दर बुधवारी हे मातांची नाव नोंदणी करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे असतं. त्यावेळेस आपण नाव नोंदणी केले की पहिल्या दीडशे दिवसामध्ये तुम्हाला एक हजार रुपये आपल्या खात्यावर जमा होतात. त्याच्यानंतर ज्यावेळेस डिलिव्हरीची वेळ येईल त्यावेळेस दोन हजार रुपये दिले जातात आणि डिलिव्हरी झाल्यानंतर देखील दोन हजार आपल्या खात्यावर माता आणि बालकाला पोषणयुक्त आहार मिळावा या पद्धतीने तिथे दिलं जातं. अशा पद्धतीने. आणि त्यानंतर जर कधी आपल्याला घरामध्ये समस्या निर्माण झाली लहान बाळ आहे एक वर्षाच्या खाली किंवा मातेला जर पोटात कळा यायला लागल्या असतील तर आपण एकशे दोन हा नंबर लिहून ठेवा, टोल फ्री नंबर आहे. एकशे दोनला जर आपण फोन केला तर आपल्यासमोर ॲम्ब्युलन्स येईल घरासमोर आणि त्या मातेला ॲम्ब्युलन्समध्ये घालून आपल्या श-, जवळच्या जे काही उपकेंद्र असतील किंवा एस डी एच असेल तिथं तो आपल्याला शिफ्ट केलं जाईल. त्याच्यानंतर जर काही कोणाला छातीत दुखतंय, दम लागला, कोणाला फार मोठा काही त्रास झाला तर आपण एकशे आठला सुद्धा फोन करू शकता. अशा वेळेस एकशे आठची गाडी तिथे येईल, त्या डॉक्टर असतो, आपल्याला तिथे प्राथमिक उपचार देऊन त्याला पुन्हा सरकारी दवाखान्यामध्ये किंवा योग्य ठिकाणी त्याला शिफ्ट केलं जातं. त्याच्यानंतर एकशे चार असा नंबर आहे की ज्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारच्या आरोग्याच्या समस्या असतील तरी तुम्ही आपण एकशे चारला फोन करून विचारू शकता, त्याची माहिती आपल्याला दिली जाते आणि ते गोष्टी सगळ्या कॉन्फिडेन्शियल ठेवल्या जातात. त्याच्यानंतर पुढे जर विचार केला तर विविध प्रकारच्या रक्तलघवी तपासण्या देखील इथं केलं जातं. बाहेर प्रायव्हेटमध्ये बरेच जण, अ, उपचार घेत असतात, तिथे रक्तलघवी चेक करा म्हणतात, त्याचे भरपूर काही, अ, पैसा लागत असतो त्याला. त्यावेळेस ते उपजिल्हा रुग्णालयामध्ये येऊन जर ते कागद दाखवले तर आम्ही तशा प्रकारचे तपासण्या फ्रीमध्ये तिथं केलं जातं आणि दोन तीन दिवसामध्ये रिपोर्ट्स येतात आणि आपल्याला आपण ते देतो. त्यानंतर जर विचार केला तर पुढे, अ, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील विशेष क्लिनिक असतं आणि एवढंच नाही तर नातेवाईक क्लिनिक म्हणून सुद्धा आम्ही सुरू केलेलं आहे की एखादा पेशंट आहे की ज्यांचं, अं, टी एल म्हणजे ट्युबेक्टॉमीचं, फॅमिली प्लॅनिंगचे ऑपरेशन्स असतात वगैरे बाकी, हे करत असताना जरी नातेवाईकांना कुठले आजार असतील तर त्यांचं शुगर, बी पी तपासणं, एन सी डी विभाग, नॉन कम्युनिकेबल डिसिजेस. आजकाल आपल्याला माहिती आहे की या भारतीय, अं, आत्ताची अवस्था की भारतीय संस्कृतीशी आपलं नातं तुटत चाललेलं आहे, निसर्गाशी संबंध आपला तुटत चाललेला आहे आणि आधुनिकांचं अंधानुकरण आपण करतो आहोत. वाढती व्यसनाधीनता आणि आपल्या, अं, ह्याच्यामध्ये, अं, शेतीमध्ये जी रासायनिक खतांचा अधिक वापर आपण करतो आहोत. त्यानंतर सध्या जी कलियुग आहे, आपले जे आत्मिक गुण आहेत, ज्ञान, पवित्रता, शांती, प्रेम, सुख, आनंद आणि शक्ती, ह्या ऱ्हास होत त्या ठिकाणी षडरिपू काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर यांनी जागा घेतलेली आहे. त्यामुळे ताणतणाव आणि स्ट्रेस फॅक्टर आणि त्यातून एंडोक्राईन ग्लँड जे डिस्टर्ब होतात आणि त्याला sugar, B P, diabetes, heart attack, asthma, arthritis अशा प्रकारचे जे काही नॉन कम्युनिकेबल म्हणजे दीर्घकालीन असंसर्गजन्य आजार निर्माण होत आहेत की त्याला कायमस्वरूपी गोळ्या लागतात. त्यासाठी सुद्धा विशेष आपल्याकडे एन सी डी विभाग चौदा नंबरमध्ये आहे. जर कुठे गोळ्या औषधं बाहेर चालू असतील तर तिथे येऊन आपली फाईल घेऊन आपण दाखवू शकता आणि मोफत आपल्याला बी पी, शुगर, रक्तपातळीच्या इतर सगळ्या गोळ्या देखील आपल्याला तिथे मिळतात. आणि हे आपल्यालाही कळलं पाहिजे आणि ह्यातून आपण आपल्या परिसरामध्ये देखील या गोष्टी सांगणार आहात म्हणून आज इथे हे केलेलं आहे. भरपूर लोक बोलणार आहेत, त्याच्यामुळे मी जास्त काही वेळ घेत नाही. खरोखर मला पुन्हा एकदा संयोजन समितीचं कौतुक करावं वाटतं की आज जर पुरुषांचा आमच्या कुठल्या एखादा मेळावा घ्यायचा म्हणला तर एवढे कोण दिसतच नाहीत, एक इकडं पळतो तर एक तिकडं पळतो, पण आज सगळ्यांना एका धा-, धाग्यामध्ये गुंफून जी माळ तयार केलेली आहे ती खरोखर मला कौतुक वाटतं की भारत देशाचे जे राष्ट्रपती किंवा प्रथम नागरिक आहेत ती एक महिला आहे आणि म्हणूनच आज ह्या देशाचा कारभार चांगला चाललेला आहे.
त्यामुळे जर एक महिला व्यवस्थित घडली का, तर महिला सकाळी उठल्यानंतर काय करते की आधी माझ्या पतीला कामावर जायचं आहे, माझ्या मुलाला शाळेला जायचं आहे, माझ्या सासू सासऱ्यांना हे द्यायचं आहे, त्या सगळ्या गोष्टींमध्ये ती स्वतःकडे दुर्लक्ष करते आणि तिथंच कुठेतरी तिच्या आरोग्याला हळूहळू तिचं वजन वाढतं, बाकीच्या गोष्टी निर्माण व्हायला लागतात.
आवाज आला की नाही. त्याचं आपण मोरे सरनेच मार्गदर्शन केलं आपल्या ह्याच्यातलं असं करून टाकायचं.
आणि जे काही मूळ कुटुंबाचा पाया किंवा जे काही क-, क-, कणा म्हणतो ती महिला आहे, तीच जर बिघडली तर संपूर्ण कुटुंब व्यवस्था ही उद्ध्वस्त होऊ शकते आणि पर्यायाने समाज आणि देशावर देखील त्याचा विचार होऊ शकतो.
घेतलं पाहिलं का?
म्हणून महिला सक्षम झाली तर समाज सुधरेल आणि हा देश नक्कीच वर जाईल, एवढं मी बोलतो. आणि आई जगदंबेच्या प्रार्थना करतो, आता नवरात्र येते की आपल्या सर्वांना दीर्घ आयुष्य लाभो आणि आपल्या हातून अशाच पद्धतीची समाजसेवा, कुटुंब सेवा, देशसेवा घडो. जय हिंद, जय.